नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्यासाठी कोरेगाव तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना आक्रमक, प्रशासन आणि पोलीस दलातला निवेदन सादर. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जाणीवपूर्वक अपशब्द वापरले आहेत. ज्या संसदेत बसून अमित शहा नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाविषयी तिरस्काराने बोलतात, ती संसद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानावर चालते, याचा त्यांना विसर पडला आहे. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी कोरेगाव तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीने सोमवारी दुपारी 12:30 वाजता करण्यात आली. आंबेडकर चळवळीतील प्रमुख पदाधिकारी सुरेश येवले, दादासाहेब माने, चंद्रकांत कांबळे, संदेश कांबळे, शंकर खंडाईत, सेवागिरी घाडगे, सतीश झेले, रोहित सोनावले, विजय मोरे, अनिल वाघमारे, अनिल कांबळे, दिलीप टिळक, जयवंतराव इंगळे, शामराव कांबळे, संजय मुळीक, हिंदूराव बोडके, राजाराम भोसले, गौतम वाघमारे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तहसीलदार डॉक्टर संगमेश कोरडे, प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संदीप चव्हाण आणि पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना निवेदन सादर केले.
आम्ही आज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की हे सर्व बोलत असताना माननीय अमित शहा हे जबाबदार या देशाचे गृहमंत्री आहेत. त्यांचं बोलणं, त्या बोलण्याचाच त्यांना विसर पडलेला आहे. ज्या संसदेमध्ये ते उभं राहून बोलत आहे ती संसदच मुळात संविधानाच्या ताकदीवर उभी आहे आणि ते निवडूनसुद्धा संसदेच्या उभे राहण्यासाठी जेव्हा येतात त्यावेळेला त्यांना तो संविधानाचा विसर पडलेला दिसतो. त्यांना आम्हाला एक लक्षात आणून द्यायचं आहे की हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. या देशाचं कल्याणकारी संविधान म्हणून संपूर्ण विश्वानं त्याला मान्यता दिलेली आहे आणि अशा या संपूर्ण जनतेच्या कल्याणकारी संविधानाला देशाचे गृहमंत्री वारंवार तिरस्कारानं बोलतात. त्या संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी तिरस्कारानं बोलतात, अवमान करतात. हा त्यांना अधिकार काय आहे? म्हणून कोरेगाव तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी अशी आहे की या सगळ्या गोष्टीची जबाबदारी स्वीकारून त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि घरी जाऊन बसावं आणि पुन्हा या देशातील महापुरुषांच्या नावाने कुठेही कधीही वाच्यता करू नये, अशा आम्ही निवेदनाच्या वतीनं माननीय प्रांत साहेबांना विनंती केलेली आहे आणि ते निवेदन त्यांना दिलेलं आहे. एवढं बोलून.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माननीय अमित शहाजी यांनी जो अवमानकारक संसदेत शब्दप्रयोग केलेला आहे, हा फार म्हणजे आंबेडकरी अनुयायांच्या काळजाला धक्का देणारा आहे. वास्तविक पाहता अमित शहाजींनी असं म्हणायला पाहिजे होतं की आंबेडकर साहेबांचा तुम्ही एवढा फॅशन म्हणून वापर करू नका. आंबेडकर साहेब चांगले मोठे आहेत, त्यांचं संविधानावर हे देश चालतो आहे आणि आपण अशा पद्धतीनं उद्गार काढणं उचित नाही आहे. जर भगवंताच्या माध्यमातनं आपल्याला जर स्वर्ग मिळणार असेल तर हा विचार पूर्णतः मनुवाद्यांचा विचार आहे आणि मनुवाद्यांच्या विचारामध्ये तमाम जनतेला अजूनही माहिती नाही झालेलं की मनुवादामध्ये स्त्रीला काय स्थान आहे. आम्ही त्या अत्यंत सखोल अशा बाबीकडे वळणार नाही आहे, मात्र त्यांचं जे धोरण आहे हे मनुवादी धोरण आहे आणि म्हणूनच आम्ही त्यांचा प्रथमतः जाहीर निषेध करतो. आणि या सर्व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं अमित शहांनी ही जबाबदारी स्वीकारून त्यांनी त्यांचा तात्काळ राजीनामा द्यावा, त्यांनी जाहीर करावं की मी माझी ही चूक कबूल करत आहे आणि मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे. एवढीच आमची सर्वांच्या वतीनं मागणी आहे. तरी या मागणीवर पंतप्रधान महोदयांनी व संसदेत बसणाऱ्या SC कॅटेगरीच्या खासदारांनी विचार करावा आणि जनतेच्या हिताचा आणि जनतेला समाधानकारक असा निर्णय 2 दिवसात द्यावा. अन्यथा RPI इतर पक्ष जे संघटना आहेत या संघटनेच्या माध्यमातून 7 दिवसांनी पुन्हा अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा यांनी संसदेत सुरू असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान याविषयी त्यांचा अवमान होईल असे काही वक्तव्य केले आणि ते म्हणजे ते सभागृहाला बोलत आहे, आंबेडकर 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 काय जप चाललाय, फॅशन झाली आहे. जबाबदार गृहमंत्र्यांनी ज्या संसदेत उभं राहून ती बोलताय, ती संसद ज्या संविधानावर उभी आहे आणि त्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांच्याविषयी त्यांनी असे अवमानकारक बोलावं ही तमाम भारतीय नागरिकांचा अवमान आहे हा, आणि विशेष करून हा अवमान संविधानाचा आहे आणि संविधानाच्या अनुषंगाने या प्रत्येक देशातल्या नागरिकाचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा सगळ्यात मोठा अवमान हा आंबेडकरी अनुयायांचा आहे आणि हा झालेला जो अवमान आहे याची जबाबदारी स्वीकारून त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी कोरेगाव तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि कोरेगाव तालुक्यातील सर्व आंबेडकर अनुयायी यांच्या वतीने आम्ही करत आहोत. या आमच्या भावना आपण भारत सरकारपर्यंत पोहोचवाव्यात अशी आपल्याला विनंती. साहेब, आम्ही कोरेगाव तालुक्यातील आंबेडकर चळवळीतील सर्व पक्ष, सर्व गट, कोरेगाव तालुका भारतीय बौद्ध महासभा आणि सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं आपणास निवेदन देतो की गेल्या 8-10 दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब यांनी संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा अवमानकारक वक्तव्य करून फार मोठा अपमान केलेला आहे. त्याचबरोबर वारंवार ते संविधानावर सुद्धा बोलतात आणि अशा प्रकारे एका जबाबदार देशाच्या गृहमंत्र्यानं महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान दिलं, ज्या संविधानाच्या उद्देशावर, ज्या संविधानाच्या ताकदीवर ते संसदेत बसले आणि ती संसद उभी आहे, त्या संसदेमध्ये असं बोलणं हे त्यांना शोभलं नाही. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि भारतीय संविधानाचा, त्याचबरोबर तमाम भारतीय जनतेचा आणि विशेषतः आंबेडकरी अनुयायांचा फार मोठा अपमान झालेला आहे. आणि त्याकरिता तमाम कोरेगाव तालुक्याच्या आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं गृहमंत्री अमित शहा यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. या आमच्या भावना आपण दिल्लीला भारत सरकारला माननीय पंतप्रधानांना पोहोचवाव्यात अशी आपल्याला विनंती.
वरिष्ठ विनंती. घ्या.
काय हात लावायचा इकडे बघा, तिकडे बघा.
साहेब, सगळ्यांना कव्हर करा पण.
हो.
भारतीय संविधानाचा अमित शाह भारत छोडो, अमित शाह भारत छोडो, अमित शाह भारत छोडो, भारतीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.